साक्री विधानसभेतील आपल्या उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या प्रचारासाठी आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालो. अरे राहू दे, राहू दे. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये आपण सगळे लोक इथे उपस्थित झाला. मंजुळाताई गावित यांच्या माध्यमाने या साक्री विधानसभेमध्ये मोठ्या संख्येमध्ये गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये विकासाची नवी गंगा जी आहे ती या साक्री विधानसभेमध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाले. मोठ्या प्रमाणामध्ये कामं जी आहेत या मतदारसंघामध्ये झाली आणि त्याचबरोबर एक हॉस्पिटल देखील आता आपण त्याचं काम देखील उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू आहे. मला वाटतं अडीच वर्षा अगोदरचं सरकार आणि त्याच्यानंतरचं सव्वा दोन वर्षाचं सरकार, भुसे साहेब आपण जवळून पाहिलं की कशा प्रकारची कामं जी आहेत त्या अडीच वर्षांमध्ये झाली आणि कशा प्रकारची कामं सव्वा दोन वर्षांमध्ये झाली. अडीच वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवण्याचं काम त्या सरकारने केलं, महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. स्वतः बंद, महाराष्ट्र पण बंद आणि सगळ्या योजना देखील बंद, विकास कामं देखील बंद. पण जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, भुसे साहेब पण होते आणि मंजुळाताई गावित पण होते, तेव्हा शिंदे साहेबांनी तो निर्णय घेतला. हे दोघं देखील शिंदे साहेबांबरोबर पूर्ण ताकदीने उभे राहिले, म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांनी कशा प्रकारे कामं केली पाहिजे, मला वाटतं याचं उदाहरण जे आहे हे शिंदे साहेबांनी घालून दिलं. गेले सव्वा दोन वर्ष पायाला भिंगरी लावून दिवस रात्र जे आहे मुख्यमंत्री महोदय काम करतात, त्यांच्या बरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा, एवढ्या योजना आणल्या, एवढ्या विकास कामं केली, मला वाटत नाही की याच्या अगोदर कधी एवढे निर्णय घेतले होते. शेतकरी बांधव देखील मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत तिथे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळत होते केंद्राकडून, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले आणि बारा हजार रुपये जे देण्याचं काम केलं. आता आपला नवीन वचननामा आला, त्याच्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देणार आहे, पंधरा हजार रुपये. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या संख्येमध्ये उप-, ते उपस्थित आहे. महिलांचा विचार कधी कुठल्या सा-, सरकारने केला होता का? कधी तुम्हाला सक्षम करण्याचा कोणी केला होता का? कधी विचारच केला नव्हता. पुरुष पन्नास टक्के आणि महिला देखील पन्नास टक्के आहे, पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे तुम्हाला सक्षम करण्याचं काम, कारण की एका महिलेला सक्षम केलं तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद जी आहे या महिलेमध्ये असते. म्हणून तुम्हाला सक्षम करण्याचं, तुमच्या पायावरती उभं राहण्याचं ताकद देण्याची काम जे आहे आपल्या सरकारने केलं. काही लोक म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होणार? काही लोक म्हणतात की योजना जी आहे ही योजना आम्ही आता जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा पहिलं काम आम्ही करू, ती योजना बंद करून टाकू. अरे तुम्ही सगळ्या गोष्टी बंदच केल्या. नवीन सरकार जेव्हा येतं तेव्हा लोक लोकांना सांगतात, मतदारांना सांगतात अमुक अमुक कामं जी आहे ती आम्ही सुरू करू. हे लोकांचं उलट आहे, सगळं बंद करण्यामध्ये जे आहे यांना जास्त आवड आहे, जास्त आनंद जो आहे त्या सगळ्या गोष्टी बंद करण्यामध्ये वाटतो. आम्ही बंद करू. पंधराशे रुपयामध्ये कोणाचा संसार चालतो? मला त्यांना सांगायचं आहे, जे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं मर्यादित राहिले, ज्या दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये काय चालतं ते त्यांना कधीच कळणार नाही. या इकडे माता भगिनींना जर विचारलं की बाबा पंधराशे रुपयामध्ये काय होईल, पंधराशे रुपयामध्ये ती बहीण सांगेल की माझ्या मुलाचं शिक्षण जे आहे पंधराशे रुपयामध्ये मी करू शकते, माझ्या घरातला राशन संपलं की ते पंधराशे रुपयामध्ये मी आणू शकते, माझ्या घरामध्ये कोण आजारी झालं की तिला चांगल्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ आम्ही शकतो, आणि त्याचबरोबर मला छोटा मोठा उद्योगधंदा करायचा असेल तर दुसऱ्या पुढे हात पसरवायची गरज लागणार नाही. माझ्या भावाने जे आहे मला पंधराशे रुपयाने तर साडेसात हजार रुपये दिलेले देखून, पण त्या लोकांना कसं कळणार? कारण की सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन आल्यानंतर पंधराशे रुपये काय आहेत? पण आता पंधराशे रुपये आपण देतोय. हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार जे आहे हे तेवीस तारखेला येणारच आहे. आणि जेव्हा हे सरकार येईल सर्वात अगोदर आपण ज्या या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये वाढवून जे आहे एकवीसशे रुपये करण्याचा निर्धार आपण घेतलेला आहे. एकवीसशे रुपये, सव्वीस हजार रुपये वर्षाला आपल्याला मिळणार आहे. मला वाटतं प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने होत आहे. शेतकऱ्यांना देखील पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील, वचन देखील आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. याच्या अगोदर कधी झालं नव्हतं. आम्ही सगळे एनडीआरएफ चे निकष जे आहे ते बाजूला ठेवले जेव्हा सरकारमध्ये आलो भुसे साहेब, आणि ते एनडीआरएफ चे नियम बाजूला करून साडेबारा हजार कोटी रुपये जे आहे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देणारं देखील हे पहिलं सरकार आहे. त्याचबरोबर आशा वर्करच असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचं देखील मानधन वाढवण्याचं काम आपण केलं. आणि आता पुन्हा त्यांना आपण एक वचन दिलंय की हे सरकार आल्यानंतर पुन्हा त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करेल. आज मी सगळीकडे फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय. आता सकाळी सांगोल्याला होतो, आता अक्कलकुव्याला, आता साक्री आणि इथून मग मुंबई. म्हणून मी लगेच उठलो आणि बोलायला म्हणाय तर फ्लाईट चॉपर उठणार नाही, मी पोहोचणार, तिकडच्या दोन सभा राहून जातील. तर सगळीकडे फिरत असताना लोकांमध्ये एक उत्साह आहे, एक विश्वास आहे आपल्या सरकारला घेऊन, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना घेऊन, की हा माणूस जो आहे दिवसाचे अठरा अठरा वीस वीस तास आमच्यासाठी काम करतो, आमच्यासाठी निर्णय घेतो. का घेतो? कारण की ते देखील तुमच्यामधून आलेलं एक व्यक्तिमत्व आहे. एक साधारण रिक्षा चालक ते एक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री.